Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बहीण भावांच्या नात्याला वृद्धांगित करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. मात्र सदैव ऑन ड्युटी असलेल्या सैन्य दलातील जवान आणि पोलीस कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनासह इतर सण साजरे करता येत नाही. आज रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून भाजपाच्या लाडक्या बहिणींनी पोलीस दादांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले आहे. भाजपाच्या जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सविता पाटील यांच्या पुढाकारानं नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधनानिमित्ताने देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी व त्यांच्या अधीनस्थ असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना राख्या बांधून रक्षाबंधन हा पवित्र सण साजरा करण्यात आला आहे. बहीण भावाचे नाते अधिक घट्ट होण्यासाठी भगवंताकडे प्रार्थना करण्यात आली. देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला नव्याने नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी यांचा या महिला मंडळांकडून राखी बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपाच्या जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सविता पाटील, सुनीता सानप, ज्योती ताठे, ललिता पावले, शारदा जायभाय यांच्यासह महिलांची उपस्थिती होती.